TET 2025 मित्रांनो तुमची आता 23 नोव्हेंबरला होणार आहे आणि ह्या परीक्षेसाठी आपल्या इग्नाइट अकॅडमीला भरपूर साऱ्या शिक्षक मित्रांचे कॉल येत आहेत की सर आम्ही Drona Batch परचेस करावी की Acharya Batch परचेस करावी, या दोन्ही बॅचेस मध्ये नेमका फरक काय आहे, या बॅचेस नेमक्या चालणार कशा आहेत? लक्षात घ्या मित्रांनो, आपली इग्नाइट अकॅडमी ही महाराष्ट्रामधली अशी एकमेव अकॅडमी की जी स्वतंत्र सेवेमध्ये रुजू असलेल्या शिक्षकांसाठी स्वतंत्रपणे बॅच चालवते. त्या बॅचचं नाव आहे Acharya Batch 1.0. लक्षात ठेवा, ही फक्त आणि फक्त शिक्षक मित्रांसाठी जे ऑलरेडी जॉब वरती आहेत अशा शिक्षक मित्रांसाठी आपण Acharya Batch 1.0 बघा. या बॅचचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो थोड्या वेळामध्ये. या बॅचचा नेमका शिक्षकांसाठी आपण वेगळी बॅच का बरं केली? आता आमचे पण डबल मेहनत जाणार आहे, आम्हाला इकडे पण शिकवायचं इकडे पण शिकवायचं, सिलेबस पण सेम आहे, परंतु बॅच वेगळ्या काय त्याचं महत्व तुम्हाला मी सांगतो थोड्या वेळामध्ये. परंतु लक्षात घ्या, Drona Batch ही आपल्या फक्त आणि फक्त नॉर्मल विद्यार्थ्यांसाठी जे पूर्ण वेळ फक्त अभ्यास करतात, जॉब वगैरे करत नाही, त्या लोकांसाठी Drona Batch 7.0 आहे. आणि जे शिक्षक मित्र शाळेमध्ये कुठे रुजू असतील, जॉबला असतील, अशा लोकांसाठी आपण Acharya Batch 1.0 सुरू केली. ओके, या बॅचचा डिफरन्स अजून आपण डायरेक्ट एका फॉर्मॅटद्वारे समजून घेऊयात. लक्षात घ्या, जर सपोज आपण पहिल्यांदा आपण काय करूयात, Acharya Batch बद्दल जाणून घेऊ. लक्षात घ्या, ही Acharya Batch 1.0 लक्षात घ्या, याच्यावर तुम्हाला एक सांगतो मित्रांनो मी, इग्नाइटच्या वर्धापन दिनानिमित्त बघा ह्या ऑफर देखील तुमच्या सुरू आहे, या ऑफरचा सगळ्या शिक्षक मित्रांनी फायदा देखील घ्या. ओके, आणि जर तुम्ही चुकून आपली मित्रांनो एखादी बॅच वगैरे मागे घेतली असेल तर लक्षात ठेवा बाबांनो, तुम्हाला जर बॅच रिन्यू करायची असेल तर तुम्ही काय करा, हा ओल्ड स्टुडंट हा कुपन कोड पेमेंट करताना अप्लाय करा, तुम्हाला 50% ऑफ तुम्हाला आता ह्या नवीन बॅचवर भेटणार. लक्षात ठेवा, तुम्हाला पूर्ण पेमेंट करण्याची आवश्यकता नाही, 1050 रुपयात तुम्हाला हे बॅच उपलब्ध असणार आहे. ओके, केंद्र प्रमुख बॅचचे विद्यार्थी, टेट बॅचचे, सीटेटचे, टीईटीचे यांना ही ऑफर मात्र तुमची लागू आहे. ओके, आता ही जी बॅच आहे आचार्य 1.0, याच्यामध्ये आपण शिक्षकांचा जॉबचा टायमिंग असेल, ओके, तुमचा जो म्हणजे तुमच्याकडे अवेलेबल असलेलं टायमिंग असेल, ओके, तुमच्या सुट्ट्या असतील, या सगळ्या गोष्टीचा तुमच्या मेंटॅलिटीचा, या वयामध्ये तुम्ही सगळेजण अभ्यास करता, तुमचं कौतुक करत तिथं कमीच आहे, पण अशा लोकांसाठी आपण पहा सगळा विचार करून तुमच्या जॉबच्या टायमिंगचा विचार करून संध्याकाळी 6 ते 10 मध्ये अगदी शांत पद्धतीने अगदी स्लोली तुम्हाला स्मूथली आपण ह्या बॅचचा अभ्यासक्रम तुमच्या सगळ्यांचा आपण कव्हर करणार आहोत. शनिवार रविवारी ह्या बॅचमध्ये 6-6 तास आपले लेक्चर असणार आहे, कारण त्या दिवशी तुम्हाला सुट्टी असते, जेणेकरून तुम्ही जास्त वेळ पाहून लेक्चर कव्हर करू शकतात. आणि रेग्युलर याच्यामध्ये संध्याकाळी 6 ते 10 मध्ये तुमचे आपण रोज 2-2 3-3 2-2 3-3 तास तुमचा अभ्यासक्रम कव्हर करून शनिवार रविवारी जास्त करून अशा पद्धतीने आपण 23 नोव्हेंबर तुमचा या बॅचचा अभ्यासक्रम कव्हर करणार. ओके, हा मुख्यतः फरक तुम्हाला आचार्य बॅच मध्ये मित्रांनो जाणवतो. आणि या बॅच मध्ये फक्त आणि फक्त शिक्षक आहेत आपले जे सेवेमध्ये रुजू आहेत, लक्षात घ्या. ओके, तर आणि जी आपली Drona Batch आहे त्या Drona Batch मध्ये पण आणि Acharya Batch मध्ये कंटेंट तुमचा सेम आहे, लक्षात ठेवा.
कंटेंटचा तुमचा त्याच्यामध्ये डिफरन्स नाही, फक्त आपल्या शिकवण्याचा जो स्पीड असतो, ओके, समोर तुम्ही ग्रास्पिंग करणारे विद्यार्थी कोण आहे त्याच्यानुसार आमचा स्पीड तुम्हाला या बॅचमध्ये दिसायला भेटेल. ओके, यस, आणि ही जी बॅच आहे याचा टायमिंग हा सकाळी 11 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत तुमचा या बॅचचा टायमिंग असणार आहे. बॅचमध्ये पण 340 प्लस टेस्ट तुम्हाला असणार आहे. या बॅचमधली पण फॅकल्टी दोघीकडची तुमची सेम असणार आहे, असा काही फरक नाही. पूर्ण अभ्यासक्रम दोन्ही बॅचमध्ये आपण पूर्णपणे तुमचा कव्हर करतो. जर तुम्ही आपले इग्नाइटचे विद्यार्थी असाल, जुना कोर्स तुम्ही घेतला असेल टेट, सीटेट किंवा टेट किंवा केंद्र प्रमुखचा, तर तुम्हाला 50% ऑफ देखील ह्या नवीन बॅचवरती तुम्हाला मित्रांनो या बॅचमध्ये पूर्ण आपला जो सिलेबस त्याचं स्ट्रक्चर तुम्हाला कव्हर केलं जाईल. याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक निकाल आपल्या इग्नाइट अकॅडमीचा असतोय, तुम्हाला सगळ्या लोकांना ऑलरेडी माहिती आहे. आणि ह्या सगळ्या सुवर्ण संधीचे तुम्हाला आता आणि इग्नाइटचा वर्धापन दिन आहे त्या निमित्ताने जे ऑफर सुरू आहेत त्याचा सगळ्या शिक्षक मित्रांनी फायदा घ्यायचा. काही मदत लागली छोटी मोठी तर नंबरवर कॉल करू शकतात, पण नंबर तुम्हाला कॉल करण्याची गरज नाही, कारण सगळ्या इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिल्या आहे. आता डायरेक्ट खाली डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला मी ॲपची लिंक टाकली, त्याच्यावर जाऊन तुम्ही ॲप डाउनलोड करायचे आणि आपल्याला पाहिजे तो कोर्स तुम्ही घेऊ शकता. असा मुख्यतः फरक तुम्हाला या दोन्ही कोर्सेसमध्ये. काही लोकांना TAT CTET course पाहिजे तर आपल्याकडे दोघांसाठी एक कॉम्बो असणारा हा पण कोर्स उपलब्ध आहे, याच्यावर देखील तुमची ऑफर वगैरे उपलब्ध आहे. आणि जर आपल्याला तुम्हाला मानसशास्त्र असेल, पेपर 1, पेपर 2, सक्सेस स्मार्ट हे तुम्हाला पुस्तकं पाहिजे, हे सुद्धा आपल्या इग्नाइटच्या ॲपवर तुम्हाला उपलब्ध आहेत. ओके, हा व्हिडिओ आता तुम्हाला सगळ्या लोकांना अगदी क्लिअर झालं असेल की बॅच आपण कोणती परचेस करायची. तुम्ही नेमकं आता मित्रांनो जर शाळेमध्ये शिक्षक म्हणून असाल रुजू तर तुम्ही Acharya Batch 1.0 घ्या आणि नॉर्मल अभ्यास करत असाल तर Drona Batch 7.0 घ्या. ओके, या बॅचची इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, लाईक करा, शेअर करा. भेटूयात पुढच्या छान नवीन अशा व्हिडिओमध्ये. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.